नमस्कार मित्रांनो, दूध उत्पादक शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. आता तुम्हाला पाच रुपये प्रति लिटरनं अनुदान मिळणार आहे. जर तुम्ही दिवसाला दहा लिटर दूध घालत असाल तर प्रति लिटर प्रमाणे तुम्हाला रोजचे पन्नास रुपये म्हणजे महिन्याला दीड हजार रुपये मिळू शकतात. आणि मित्रांनो, ज्यांच्याकडे चार पाच गाया असतात त्यांचं सत्तर ते ऐंशी लिटर दूध डेली जातं. शंभर, दोनशे, हजार लिटर पर्यंत दूध घालणारे शेतकरी देखील आहे. त्यामुळं पाच रुपये प्रति लिटरनं मोठी रक्कम तुमच्या खात्यावर येऊ शकते. तर यासाठी अर्ज कसा करायचा आणि हे जे अनुदान आहे ते कोणत्या बँक खात्यात येणार आहे याची सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये आपण समजून घेणार आहोत. त्यामुळं हा व्हिडिओ तुमच्या सर्व शेतकरी बांधवांना शेअर करा. आणि मित्रांनो, जर तुमच्याकडे गाया नसतील तर तुम्ही ज्यांच्याकडून दूध घेता त्यांना देखील हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे उद्यापासून ते तुम्हाला थोडं जास्त दूध देतील.
हा तर मित्रांनो, हा तो शासन निर्णय आहे दिनांक पाच जानेवारी दोन हजार चोवीस रोजीचा. यामध्ये म्हटलेलं आहे, हे दूध उत्पादक शेतकऱ्यांना दुधासाठी प्रति लिटर रुपये पाच अनुदान देण्याबाबतचा हा शासन निर्णय आहे. मित्रांनो, या शासन निर्णयानुसार एक महत्त्वाची गोष्ट जी आहे ती मित्रांनो, हे जे अनुदान आहे ते शेतकऱ्यांच्या वैयक्तिक बँक खात्यावर ऑनलाईन पद्धतीनं ट्रान्सफर केलं जाणार आहे. परंतु मित्रांनो, कोणत्या बँक खात्यात हे पैसे येणार आहे तो महत्त्वाचा नियम आहे, ज्यामध्ये म्हटलंय सदर योजनेच्या अंमलबजावणीकरता बँकेमार्फत विशेष सॉफ्टवेअर विकसित करून त्याद्वारे अनुदान दूध उत्पादक शेतकरी यांच्या बँक खात्यावर डी बी टीद्वारे देण्याबाबत मान्यता देण्यात येत आहे. म्हणजे तुमच्या आधार लिंक असलेल्या खात्यावर हे पैसे दिले जाणार आहे. परंतु या ठिकाणी आणखी एक महत्त्वाचा नियम आहे मित्रांनो, तो देखील ध्यानात घ्या. डी बी टी करण्यासाठी दूध उत्पादक शेतकऱ्यांचे बँक खाते हे त्यांच्या आधार कार्डशी व पशुधनाच्या आधार कार्डशी, पशुधनाचा आधार कार्ड म्हणजे त्या गाईला जे इयर टॅग असतो कानाला, त्याच्याशी लिंक असणे आवश्यक असेल. त्याची पडताळणी संबंधित जिल्हा दुग्ध विकास अधिकारी, सहाय्यक निबंधक सहाय्यक सहकारी संस्था आणि जिल्हा पशुसंवर्धन आयुक्त यांच्या समितीमार्फत करण्यात येईल. मित्रांनो, हा जो शासन निर्णय आहे तो एकदा व्यवस्थित समजून घ्या, कोणत्या कालावधीसाठी हे अनुदान दिलं जाणार आहे. मित्रांनो, ही जी योजना आहे ती अकरा जानेवारी दोन हजार चोवीस ते दहा फेब्रुवारी दोन हजार चोवीस या कालावधीकरता राबविण्यात मान्यता देण्यात आलेली आहे. म्हणजे हा कालावधी फक्त एक महिन्याचाच आहे मित्रांनो. कदाचित शासनाकडून हा कालावधी पुन्हा वाढवला जाऊ शकतो आणि भविष्यात पुन्हा अशाच एखाद्या महिन्यासाठी किंवा दोन महिन्यासाठी किंवा सहा महिन्यासाठी हे अनुदान दिलं जाऊ शकतं. आता कोणाला अनुदान मिळणार आहे? राज्यातील सहकारी दूध संघ व खाजगी दूध प्रकल्पामार्फत संकलित होणाऱ्या गाय दुधाकरिता दूध उत्पादक शेतकरी यांना प्रति लिटर पाच रुपये अनुदान दिलं जाणार आहे. म्हणजे जे डेअरीमध्ये दूध घालतात अशा शेतकऱ्यांसाठी आहे. आणि आणखी एक महत्त्वाचा नियम आहे बघा, तुम्ही जे दूध घालताय त्या ठिकाणी त्या दुधासाठी जो फॅट आहे तो तीन पॉईंट पाच आणि आठ पॉईंट पाच हा एस एन एफ या गुणप्रतिकरता किमान सत्तावीस रुपये प्रति लिटर प्रति लिटर इतका दर संबंधित दूध उत्पादक शेतकऱ्यांच्या वैयक्तिक बँक खात्यावर रोख विरहित पद्धतीने अदा करणे बंधनकारक राहील. म्हणजे मित्रांनो, तुम्हाला जे दुधाचा जो दर मिळतोय तुमच्या दूध डेअरीवाल्यांकडून तो किमान सत्तावीस लिटरपेक्षा कमी नसावा, म्हणजे सत्तावीस लिटरपेक्षा कमी नसावा, त्याच्यापेक्षा जास्त असावा. आणि जो दर तुम्हाला दिला जातोय, जे पैसे दूध डेअरीवाल्याकडून तुमच्याकडे तुमच्या खात्यावर पाठवले जात आहेत ते तुमच्यावाल्या बँक खात्यात डायरेक्ट गेले पाहिजे आणि त्यानंतर तुम्हाला अनुदान मिळणार आहे. तर मित्रांनो, आजची माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून सांगा आणि जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.